मुश्किल नहीं है कुछ भी अगर ठान लीजिए.
नमस्कार मित्रांनो, Thinking Mind R J या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सीधी बात नो बकवास. माल फुगवण्यासाठी जे आपण सगळ्या गोष्टी सांगतो, पाणी द्या, झिरो झिरो पन्नास द्या, कॅल्शियम बोरॉन मॅग्नेशियम द्या. त्याशिवाय अजून एक पर्याय मी सांगतो तुम्हाला, खूप साधा पर्याय आणि विना खर्चिक आहे. तुम्हाला कुठले औषध विकत आणायची गरज नाही आहे. तो पर्याय सांगतो, मागच्या व्हिडिओमध्ये सो सांगितला मी, तर या व्हिडिओमध्ये सांगतो. अं, काय करा, झाडाचा पाला घ्या, शेवग्याचाच पाला घ्यायचा आहे आपल्याला. अं, समजा आपण आता हा पाला बघू. हां, हा पाला जी आहे, ही ढाळी जी आहे उदाहरणार्थ, ही अशी ढाळी घ्या, असा पाला घ्या, यातला पिवळा पाला काढून टाका फक्त. आणि, अं, हे अंदाजे समजा, अं, दहा किलो आपण ओला पाला घेतला तर याचा, अं, एक लिटर रस तयार होईल. तर, अं, असा एक चार पाच लिटर रस तयार करा शेवग्याच्या पालाचाच, याच पानाचा, शेवग्याच्या पानांचाच. आणि हे बघा शेंगा कशा लागल्यात. हा माल लवकर फुगवणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण हा माल मार्केटमध्ये चांगल्या रेटमध्ये आणू शकू. एकच झाड नाही, पुष्कळ झाडे दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे इथं बघा. तर असं काय करा, हे पालाचा, अ, ज्यूस तयार करा, चार लिटर ज्यूस करा. चार लिटर ज्यूस तयार केल्यानंतर तो गाळून घ्या, अ, ह्याने गाळण करून घ्या त्याला सुती कपड्यामध्ये. आणि गाळून घेतल्यानंतर त्याला दोनशे लिटर पाण्यामधून त्याची फवारणी करा झाडावरच, आपल्या झाडावर. शेवग्याच्या पाल्याची फवारणी शेवग्याच्या झाडावरच करा, जेणेकरून यांनी दोन तीन गोष्टी साध्य होतील. माल फुगायला मदत होईल पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, शेंगांची क्वालिटी एक नंबर होईल. थोडासा जो इथं लाल लाल शेड दिसतो ना आपल्या शेंगावर, हा लाल शेड देखील कमी होईल, कारण शेवग्याच्या पाल्यामध्ये essential non essential amino acids आहेत, अँटीऑक्सिडंट्स आहेत. अँटीऑक्सिडंट्स म्हणजे जे कॅन्सर विरोधी घटक आहेत ते ॲक्च्युली. तर शेंगाची क्वालिटी, शेंगा फुगवणे, शेंगाचं वर जो लालसरपणा आहे, जसं की आता इथं पाहतोय आपण, एकच मिनटं, हे या ठिकाणी दिसतंय आपल्याला, हा जो लालसर शेड आहे शेंगाचा, हा इथे तो हा लालसर शेड एकदम कमी होईल, हा लालसर शेडसुद्धा, आणि हिरवी शेंग हळूहळू शेंग पूर्ण हिरवी होईल ती. त्यामुळं शेवग्याच्या पानांचा ज्यूस तयार करून शेवग्याच्या झाडावरच फवारा. याला खर्च लागणार आहे का काही? आपल्याकडे पाला ऑलरेडी तयार आहे. हां, हे बघा शेंगा कशा लागल्यात. हा माल फुगवणं गरजेचं आहे, सुंदर असा माल आहे, पण हा माल फुगवणं लवकर फुगवून मार्केटमध्ये येणं गरजेचं आहे. तर हा माल फुगवण्यासाठीच शेवग्याच्या पालाची फवारणी करा. बाकीचं नियोजन तर तुम्हाला मागच्या व्हिडिओ मी सांगितलंच मी की झिरो झिरो पन्नास द्या, कॅल्शियम बोरॉन मॅग्नेशियम आणि बाकीचं पाणी द्यायचं आपल्याला जास्तीचं जरा. इथं प्रत्येक ठिकाणी माल आहे झाडा आहे बघा इथे. एवढं करा मित्रांनो, शेवग्याच्या पाल्याचा ज्यूस तयार करून दोनशे लिटर पाण्याला चार लिटर ज्यूस घ्या आणि हा चार लिटर ज्यूस तयार करून शेवग्याच्या झाडावरच फवारणी करा, जेणेकरून तुम्हाला रिझल्ट विजिबल रिझल्ट भेटतील. शेंगावरील लाल कलर कमी होईल, शेंगाची क्वालिटी चांगली होईल आणि शेंगाचं फुगवण फुगायची जी प्रोसेस आहे ती प्रोसेस फास्ट होईल, शंभर टक्के फास्ट होईल. त्यामुळे ही फवारणी करा. यांनी बारीक बाकीचे फायदेसुद्धा भरपूर आहेत जे मलाही माहीत नसतील कदाचित, पण तुम्ही अनुभव घ्या आणि याला खर्च लागत नाही, थोडीशी मेहनत घ्या फक्त. आणि ही फवारणी तुम्ही जनरली सकाळच्या वेळेस करा, सकाळी सात आठच्या वेळेस ऊन पडलं की चालू करा, कारण तेव्हा प्रकाश संश्लेषण प्रक्रिया जी आहे ती नुकतीच चालू झालेली असते आणि तेव्हा शोषून घेण्याची झाडाची ती कॅपॅसिटी जास्त असते त्यावेळेस. त्यामुळे सकाळी आठ नऊ वाजता समजा ऊन पडेल तेव्हा तुमच्याकडे त्याची फवारणी करून घ्या. माल फुगवा लवकर लवकरात लवकरात लवकर माल फुगवा, <clears throat> मार्केटला येऊ द्या आणि चांगला प्रॉफिट घ्या. धन्यवाद.